नमस्कार शेतकरी मित्रांनो, 89 मराठीत आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज 25 ऑक्टोंबर. आज सोलापूर बाजार समितीमध्ये 90 गाड्यांची आवक आहे. शेतकरी मित्रांनो, गेल्या 2 दिवसापूर्वी महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातील या चार शेतकऱ्यांनी दिल्लीत आंदोलन केलं आणि संबंधित विभागानं या आंदोलनाची दखल घेऊन या शेतकऱ्यांच्या काय मागण्या आहेत, तर या शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी सरकारच्या धोरणाबद्दल व एकूणच कांद्याच्या व शेतीमालाच्या किमतीबद्दल चर्चा केलेली आहे. आणि या शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी यावर्षी किमान कांद्याला 1500 रुपये प्रति क्विंटल अनुदान द्यावं अशी देखील मागणी केलेली आहे. या संदर्भात महाराष्ट्र राज्याच्या कृषी मंत्र्याशी बोलणं करून यांचं समाधान करून यांना पाठवलेलं आहे. मात्र आगामी विधानसभा म्हणा किंवा इतर राज्याच्या आणि महाराष्ट्रातील इतर निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर खरं तर हे केंद्र सरकार कांद्याच्या किमती नियंत्रणात आणून ठेवत आहे. त्यामुळं खरं तर आज ही परिस्थिती ओढावलेली आहे. सोलापूर बाजार समितीमध्ये आज टॉप वन कांद्याचा रेट हा 2200 ते 3000पर्यंत, काही मोजके वक्कल जसे वर्गात 1 नंबर 2 नंबर मुलगा येतो तशा पद्धतीनं मात्र सरासरी जुन्या कांद्याला हा 17-18 रुपयेच दर मिळत आहे, तर नवीन कांद्याला हा 700 ते 800 रुपये सरासरी दर मिळत आहेत. असे होते सोलापूर बाजार समितीतील.